आज Mahashivratri या निमित्ताने अनेक ठिकाणी शिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. या निमित्ताने भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर हे खेड तालुक्यात आहे. Mahashivratri निमित्त आज भक्तांची मोठी गर्दी मंदिरात पहाटेपासूनच पाहण्यास मिळाली. भीमाशंकर मंदिरात शासकीय महापूजा संपन्न झाली. या सोहळ्याचे काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी. पाहूयात.
नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय.
भीमशंकर ज्योतिर्लिंग कृपा प्रसाद सिद्ध्यर्थम
अर्घ्यांतरेण आचमनीयं समर्पयामि.
समर्पयामि.
स्नानं समर्पयामि.
स्नानान् समर्पयामि. भवानी भवानी शंकरो महारुद्राय नमः. दधी स्नानं नमः नमः. ते दूध नंतर घाला, परत लागेल. भवानी शंकरो महारुद्राय नमः. दधी स्नान दही घाला थोडं थोडं, हातावर दही घ्या, थोडं थोडं दही घाला. दही भवानी शंकरो महारुद्राय नमः. शर्करा स्नानं समर्पयामि.
समर्पयामि.
अक्षतान् समर्पयामि. भवानी शंकरो महारुद्राय नमः. पार्वती नमः. हरिद्रां कुंकुमञ्जा सौभाग्यद्रव्यं नमः.
लोप्याय च लभ्याय च ऊर्म्याय च सूर्म्याय च पर्ण्याय च पर्णशाय.
पुष्पाणि नानाविध पुष्पाणि आपल्या पुढे ठेवा, आपल्या पुढे ठेवायचे. महारुद्राय नमः. नानाविध पत्राणि समर्पयामि. भवानी.
पूजा करण्याची संधी मिळाली आणि यावर्षीचा योग हा आगळा वेगळा योग आहे की यावर्षी Mahashivratri आणि सोमवार हे दोन्ही दिवस एकत्र आल्यामुळं भाविकांच्या मनामध्ये निश्चित प्रकारे एक आनंदाची भावना आहे. कारण शेवटी आपले सगळे भाविक हे या तिथीला, मुहूर्ताला जास्त मानणारे आहेत आणि म्हणून.
मला असं वाटतं की यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेकरू भागाभागामधून येतील.
आता सर्वांना माहिती आहे की भीमाशंकर येथे Mahashivratri चा जो काही पूजा आहे फार महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आपल्या राज्यामध्ये ज्योतिर्लिंग जे आहे याच्यामध्ये खूप महत्त्वाचे ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहेत. प्रशासनातर्फे आम्ही जास्त क्राऊड मॅनेजमेंटचा, म्हणजे इथे भाविकांची संख्या खूप जास्त असते, म्हणून उद्या इथे दिवसभर किती लोक येतील त्यांचा एक अंदाज घेऊन आम्ही खूप चांगली व्यवस्था केली आहे. आज आमच्याकडे इथे पूजा करण्यासाठी इथे दिलीप वळसे पाटील साहेब, आमचे आमदार साहेब, तसेच सगळे इथे लोक आले होते आणि त्या हिशोबाने खूप चांगल्या प्रकारची इथे पूजा झालेला आहे. उद्या दिवसभर लोकांना कुठल्याही प्रकारच्या गैरसोयी होऊ नये या दृष्टीने प्रशासनाने काही इथे काम केलेलं आहे.
सर, आज तुम्ही पूजा केली, तुमच्या हस्ते मान असतो जिल्हाधिकाऱ्यांचा, कसं वाटतंय तुम्ही कुटुंबासहित पूजा केली?
हा, मी इथे आलेले आहोत आणि माझ्यासोबत इथे जिल्हाधिकारी म्हणून, जिल्हाधिकारी नेहमी इथे शासकीय पूजा करतात आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत सगळे इथे आपले लोकप्रतिनिधी आहेत या जिल्ह्याचे, या भागाचे, ते पण सोबत असतात आणि खूप एक चांगला योग आहे माझ्यासाठी, व्यक्तीचा एक खूप सुंदर सौभाग्य आहे आणि आपल्यासाठी एक खरोखर मी इथे खूप काम पण करावं लागते. भीमाशंकर येथे जवळपास 200 कोटीचा आपला इथे आराखडा मंजूर आहे. ते पुढच्या एक वर्षामध्ये सगळे आराखडा मंजूर होईल, म्हणजे सगळे आराखड्याच्या प्रमाणे पूर्ण काम होईल आणि अजून चांगला सोयीसुविधा लोकांसाठी आम्ही करू असं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.